शेतकरी मित्रांनो, राम राम. मनोज जरांगे पाटील तहात हरलेत का, हा मुद्दा थोडा आपण नंतर चर्चा करू याच्यावर. पहिल्यांदा आपण कालचा जो शासन निर्णय आहे त्याच्यावर थोडंसं आपण बघू काय त्याच्यामध्ये सारांश काय आहे त्याचा. तर त्याचा सारांश असा, गॅझेटियरनुसार ज्या काही पूर्वजांच्या, आता आजच्या का नोंदी सापडणार नाही आहेत, आपल्या पूर्वजांच्या नोंदी सापडतील. तर पूर्वजांच्या नोंदी ज्या काही कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा ज्या पूर्वजांच्या नोंदी असतील त्या आपण ग्राह्य धरणार आहोत आणि त्या आपण शासन आताच्या कालच्या शासन निर्णयानुसार त्या ग्राह्य धरल्या जातील. आणि आपल्या गावामध्ये जी त्रिसदस्यीय जी काही समिती स्थापन होणार आहे ती समिती त्याला मान्यता देऊन आपल्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र जे काही असेल, कुणबी मराठा असेल, मराठा कुणबी असेल, कुणबी असेल, तर ह्या जातीचं प्रमाणपत्र देऊन आपल्याला व्हॅलिडिटीसाठी पण हे तत्सम कागदपत्र सपोर्टसाठी आपल्याला ते मान्य करून देणार आहेत. तर आता याच्यामध्ये असं आहे की <clears throat> भरपूर आपल्या मागण्या होत्या ज्या की मान्य झाल्या, तत्वतः मान्य झाल्यात. काही मागण्या आपल्या वेळ वाढून घेण्यात आल्या आहे सरकारकडनं. जसं की आपली म्हणजे मनोजदादांची मागणी होती की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत, तर ही मागणी त्यांनी अजूनही विचाराधीन ठेवलेली आहे. ते म्हटलेत की 2 महिन्याचा आम्हाला वेळ द्या, आम्ही याच्यावर निर्णय घेऊ. तर तो मुद्दा वेळ काढूपणासाठी आहे की नाही हे 2 महिन्यामध्ये आपल्याला समजून जाईल. आणि त्याच्यानंतर येतो मुद्दा, बाकीच्या तर आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. आत्ता याच्यावर मी तुम्हाला बोलतो, जे मी पहिल्यांदा बोललो तुम्हाला की बरेच काही सामाजिक क्षेत्रातील पुढारी लोक असतील किंवा काही राजकीय क्षेत्रातील काही राजकारणी, काही प्रस्थापित, काही मराठी प्रस्थापित असतील राजकारणी म्हणतोय मी, तर त्या लोकांचं असं म्हणणं आहे की मनोज दादा जरांगे पाटील हे तहात हरलेत. तर त्यांना मी सांगू इच्छितो की 2-2.5 वर्षापूर्वी आपल्या ना तुमच्या ना कोणाच्याच असं कोणाच्याच डोक्यात विचारही आला नव्हता किंवा स्वप्नातही आलं नव्हतं की आपल्याला म्हणजेच मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळू शकतं. तर ते आज ते अवेलेबल होत आहे, आज त्याच्यावर तरतुदी होत आहेत, आज त्याच्यावर निर्णय होत आहेत. तर तुम्ही असं म्हणूच शकत नाहीत की जरांगे पाटील तहात हरलेत, कारण त्यांनी लढाई सुरू करणंच ही त्यांची जीत आहे. कारण ही लढाई कोणच सुरू केली नव्हती, त्यांनी लढाई सुरू करून त्यांनी त्यांची लढाई जिंकलेली आहे. आता आपली लढाई सुरू होणार आहे. आता ज्या 58 लाख नोंदी पूर्ण मराठवाड्यामध्ये सापडलेल्या आहेत, तर त्या नोंदी काय आजच्या लोकांच्या नाहीत, त्या आहेत आपल्या पूर्वजांच्या. तर त्या पूर्वजांपासनं आता जे काही वाढत गेलेले आहेत आपली लोकसंख्या, तर त्या सगळ्यांनाच त्या नोंदीचा फायदा होणार आहे. आणि हे जे गॅझेटियर लागू झालेलं आहे त्याचा हे गॅझेटियर जे आपण लागू केलेलं आहे, सरकारनं जे शासन निर्णयामध्ये लागू केलेलं आहे, त्याचा फायदा उद्या जर कोणी कोर्टात जर विरोधात याचिका दाखल केली तर त्याला हे गॅझेटियर दाखवून आपण कोर्टामध्ये आपली प्रबळ आणि सक्षम अशी मांडणी किंवा आपली जी मागणी रास्त आहे किंवा आपल्याला जे आरक्षण भेटलेलं आहे ते रास्त आहे, आपल्या हक्काचं, हे आपण तिथं ठामपणे आपलं मत मांडू शकतो. यासाठी पूर्णपणे आपण ही लढाई जिंकलेली आहे. आपल्याला फक्त आता एकच काम आहे की जी गावामध्ये त्रिसदस्यीय समिती सरकार स्थापन करत आहे त्या समितीच्या पाठीमागं लागणे, जास्तीत जास्त कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी ह्या आपल्या गावामध्ये नोंदी कशा सापडतील किंवा त्या नोंदीसाठी जे काही तत्सम काय जे कारभार तुम्हाला करावा लागत असेल तर ते तुम्ही करून घ्यायचं आहे आणि जास्तीत जास्त नोंदी आपल्या गावामधून कशा निघतील आणि त्याचा फायदा आपल्या मराठा समाजातील <clears throat> मुलांना शिक्षणासाठी म्हणा, नोकरीमध्ये म्हणा कसा भेटेल यासाठी आपल्याला कारवाई करायची आहे. ही लढाई आता आपल्या हातात आलेली आहे. मनोजदादांनी मनोजदादांचं काम चोख पार पाडलेलं आहे, ते जिंकलेले आहेत. आता आपल्याला आपली लढाई लढायची आहे आणि जिंकायची पण आहे. धन्यवाद.